तिकीट नाकारलं, पक्षाने नाकारलं, कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. अनेकांनी साथ सोडली, पक्षातले जवळचे सहकारी परके झाले, वरिष्ठांनी दुर्लक्ष केलं, पण तरीही विशाल पाटलांना सांगलीकरांनी स्वीकारलं. आपलं सर्वस्व पणाला लावून विशाल पाटलांनी सांगली लोकसभेचं मैदान मारलं.
काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यात माझा विजय झाला आहे याची जाणीव मला पूर्णपणे आहे. मी ह्या निवडणुकीचा निकाल पाहून भारावून गेलेलो आहे.
लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. या निकालांमध्ये अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष सांगली लोकसभेच्या निकालाने वेधलं. कारण एकीकडे सलग दोन वेळा लोकसभा निवडणूक जिंकण्याचा दांडगा अनुभव असणारे भाजपचे संजय पाटील, तर दुसरीकडे राज्यात सहानुभूतीची लाट असणाऱ्या उद्धव ठाकरे यांचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील या दोघांची या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लागली होती. तसा सांगली हा काँग्रेसचाच बालेकिल्ला, पण जागा वाटपात काँग्रेसचा हाच बालेकिल्ला ठाकरे गटाच्या वाट्याला गेला. ठाकरे गटाची कोल्हापूरची हक्काची जागा शाहू महाराजांमुळे काँग्रेसच्या वाट्याला आली, म्हणून ठाकरे गटाने थेट सांगलीवरच क्लेम ठोकला. बस, इथूनच निवडणुकीचं वारं फिरलं. विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी याचा विरोध केला. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी म्हणून त्यांनी पक्षश्रेष्ठींची भेटही घेतली. सगळे प्रयत्न करून झाले, पण ठाकरेंनी सांगलीच्या जागेवरून दावा सोडला नाही. एकीकडे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि डबल खासदार संजय पाटील निवडणुकीची कसून तयारी करत होते, तर दुसरीकडे विशाल पाटील तिकिटासाठी संघर्ष करत होते. अशातच काही केल्या आता सांगलीची जागा काँग्रेसच्या वाट्याला येणार नाही याची विशाल पाटलांना जाणीव झाली आणि त्यांनी बंडखोरीचं हत्यार उपसलं. विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा असूनही त्यांना विशाल पाटलांना उघडपणे मदत करता येत नव्हती. पक्षश्रेष्ठींकडून विशाल पाटलांवर कारवाई करण्याचा दबावही वाढत होता. अशा असंख्य संकटात विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरले. या काळात विश्वजित कदमांनी त्यांची साथ सोडली नाही. विशाल पाटील भाजपला छुपी मदत करतायत असे आरोपही त्यांच्यावर करण्यात आले. पण विशाल पाटलांनी मतदारसंघात वाढवलेला जनसंपर्क, त्यांनी लोकांना केलेली मदत याच्यावर त्यांचा दृढ विश्वास होता. निवडणूक रंगतदार बनली. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या. विशाल पाटलांवर विरोधकांनी खालच्या पातळीवर जाऊन आरोपही केले. हे सगळे आरोप पचवत पक्षाच्या कारवाईची टांगती तलवार डोक्यावर घेत पाटील लढत राहिले आणि नुसते लढलेच नाही तर त्यांनी जिंकूनही दाखवलं.
मतमोजणीत विशाल पाटलांनी पहिल्या फेरीपासून लीड घेतलं, जे त्यांनी अखेरपर्यंत टिकवलं. तब्बल दोन वेळा खासदार असणाऱ्या संजय पाटील आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांसारख्या मातब्बरांना नमवत विशाल पाटील तब्बल एक लाख त्रेपन्न मतांच्या लीडने विजयी झाले. या लढ्यात विशाल पाटलांबरोबर विश्वजित कदम त्यांच्या सावलीसारखे सोबत राहिले. पक्षाने कारवाईचे संकेत दिले तरीही विश्वजित कदमांनी विशाल पाटलांची साथ सोडली नाही. आता विशाल पाटलांना महाविकास आघाडीने अप्रत्यक्ष स्वीकारलंय. विशाल पाटलांनी अपक्ष जरी निवडणूक लढवली असली तरी त्यांना काँग्रेस कार्यकर्त्यांनी छुपी मदत केल्याचं सांगितलं जातं. सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे वसंतदादा पाटलांनी महाराष्ट्रालाच काय तर उभ्या देशाला दाखवलंय. पण त्यांच्याच नातवाला आणि त्याच काँग्रेसला सांगलीतून नाकारलं गेलं. त्यावेळी नातवानेही पुन्हा एकदा सांगली आणि काँग्रेसचं काय नातं आहे हे सिद्ध करून दाखवलं. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.